तुम्ही सुद्धा कर्ज घ्यायचा विचार करत असाल, मात्र कोणत्या बँकेतून कर्ज घ्यावं, कोणत्या बँकेचा व्याजदर कमी असतो हे तुम्हाला प्रश्न पडले असतील. नेमकं कर्ज घेत असताना कोणत्या प्रोसेसनं घेतलं पाहिजे हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की RBIच्या गाईडलाईन्सनुसार किंवा काही बँकांच्या दरानुसार कोणत्या बँका आपल्याला स्वस्त पडतात, त्या बँकांकडून कर्ज घेण्यासाठी आपल्याला कोणत्या प्रोसिजर्स फॉलो कराव्या लागतात हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या ShabdVede चॅनलवरती. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँकिंग दर जे असतात RBIच्या गाईडलाईन्सनुसार हल्ली रिसेंटली जर आपण बघितलं तर वेगवेगळे दर दरवर्षी बदलत असतात. RBI वरून व्याजदर बँकांना वेगवेगळे देतो. म्हणजे साधारणपणे RBI कडून ह्या सगळ्या, पहिली गोष्ट तर लक्षात घ्या, बँक ऑफ बडोदा असेल, बँक ऑफ इंडिया असेल, आणखीन कुठल्या बँका असतील, तर ह्या सगळ्या बँका ज्या कर्ज घेतात तर त्यासुद्धा RBI कडून बऱ्याचदा घेत असतात किंवा फंड मोठ्या प्रमाणात त्यांना येत असतात. आणि ते जेव्हा आपल्याला कर्ज देतात, समजा 8% 9% देत असतील तर त्यावेळेला जो रिझर्व्ह बँकेकडून त्यांनी कर्ज घेतलेलं असेल तर तिथं 6% 7% हा दर सुद्धा त्यांना पेड करावा लागतो. मग अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये या RBIचा दर जसा खाली येतो, कधी कधी 6% असतो, कधी कधी 5-5.5% असतो, कधी कधी 7% जातो. जसा RBIचा दर बदलतो तसा बाकी खालच्या बँका आपल्या मनानुसार, आपल्या मर्जीनुसार, आपल्या मार्केटिंग स्ट्रॅटर्जीनुसार बँकांचे व्याजदर हे बदलत असतात. आत्ताच्या घडीला जर तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की आत्ता व्याजदर कमी देणाऱ्या बँका कुठल्या आहेत, तर तसं कन्फर्म सांगता येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा क्रेडिट स्कोर किती आहे यानुसार तुम्हाला काय व्याजदरानं कर्ज द्यायचं हे बँका बऱ्याचदा ठरवत असतात. तुमचा एखाद्याचा क्रेडिट स्कोर 800 850 प्लस असेल, 750 प्लस 800 प्लस असेल आणि अशा वेळेला बऱ्याच बँका असतात की या माणसाला कर्ज घ्यायचं माहिती आहे आणि वेळेवरती फेडायचं सुद्धा माहिती आहे, म्हणून इथं सिक्युअर लोन जे म्हणतात ना की बाबा हा शाश्वती आहे की बाबा या माणसाचे पैसे परत येतील, म्हणून बऱ्याचदा अशा बँका असतात की त्या आपल्याला 8-8.5% सुद्धा देतात. मात्र बऱ्याचदा तुमचं जर सिबिल चांगलं नसेल, तुम्हाला मॉर्गेज लोन जरी घ्यायचं असेल तरी सुद्धा बऱ्याचदा बँका तुम्हाला 10, 12, 15% सुद्धा कर्ज देतात, कारण तुमचा सिबिल स्कोर तितका स्ट्रॉंग नसतो. पतसंस्था कधी कधी रिस्क घेऊन देतात, परंतु त्यांचा स्कोर जो व्याजदर जो असतो तो साधारणपणे 14-15% असतो, हे लक्षात घ्यावं लागेल. मग आता जर बघायचं झालं तर नॉर्मली एखाद्याचा पकडून चालू की सिबिल स्कोर चांगला आहे आणि कर्ज घ्यायचं आहे तर कुठून घ्यायचं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कन्फर्म नाही, परंतु हे जे आकडे आहेत हे आता साधारणपणे लागू आहेत. बँक ऑफ बरोडाचा कर्जाचा व्याजदर साधारणपणे 8%च्या आसपास सध्या सुरू आहे. जर एखाद्याचा सिबिल स्कोर चांगला असेल तर त्याला 8% कर्ज मिळू शकतं. लगेच पाठोपाठ तुम्हाला HDFC bank जी आहे तर HDFC बँकेचा सुद्धा 8.45% इतका व्याजदर सध्या सुरू असलेला दिसतो. पंजाब नॅशनल बँक आहे 8.40%चा त्यांचा व्याजदर आहे. SBI state bank of India त्यांचा सुद्धा 8.40 ते 9%च्या दरम्यान व्याजदर दिसून येतो. त्याचबरोबर पर्सनल लोनसाठी तुमच्याकडे HDFC सारखी बँक असेल, ICICI सारखी बँक असेल किंवा इंडसइंड सारखी बँक असेल, अशा अनेक बँका आहेत की ज्या तुम्हाला अगदी व्यवस्थित पद्धतीचे व्याजदर देऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही खाजगी फायनान्स बँका आहेत, त्यांचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकताय. याच्या पुढे जाऊन तुम्हाला अडचणी येत असतील तर काही पतसंस्था आहेत की ज्या तुम्हाला कमी डॉक्युमेंटेशनमध्ये सुद्धा कर्ज उपलब्ध करून देत असतात. मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कर्ज घेत असताना कोणती काळजी घ्यायची, काय महत्त्वाचं असतं, काय डॉक्युमेंटेशन तुम्हाला सगळ्या गोष्टी लागतात. तर सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे आपल्याला लागणारे डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत का. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा ITR विचारला जातो गेल्या 2-3 वर्षाचा, तर तो ITR आपण फाईल केलेला आहे का, तर तो आपल्याला व्यवस्थित काढून ठेवावा लागतो. आपण जर नोकरी करत असू तर आपली सॅलरी स्लिप आपली वेळच्या वेळी आपल्याकडे ठेवलेली आहे का, गेल्या काही काळांमधली, एखाद्या वर्षामधली, आर्थिक वर्षामधली, तर ती तिथे जमा करावी लागते. तुमची बँक स्टेटमेंट गेल्या 1 वर्षातले, 2 वर्षातली व्यवस्थित पद्धतीने डॉक्युमेंटाईज करून तुम्हाला त्यांना समोर द्यावी लागते. तर अशा गोष्टी, जर एखादं मॉर्गेज लोन घ्यायचं आहे तर ती मॉर्गेज देणारी वस्तू, त्याची जी काही कागदपत्र आहेत ती व्यवस्थित आहेत का, घरावरती घ्यायचं आहे, एखाद्या गाडीवरती घ्यायचं आहे किंवा आणखी कोणत्या गोष्टीवरती घ्यायचं आहे तर त्याचे डॉक्युमेंट क्लिअर आहेत का, त्याचा इन्शुरन्स झालेला आहे का, गाडीवरती घ्यायचं तर इन्शुरन्स, PUC हे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत का, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा आपण आपल्या पातळीवरती तपासणं गरजेचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर काय, तर क्रेडिट स्कोर आपला चांगला आहे का, नसेल तर तो चांगला करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करा. एखादं छोटं मोठं कर्ज घेऊन त्याचे हप्ते व्यवस्थित भरा. 6 महिन्यांसाठी एखादं कर्ज घ्या, त्याचे हप्ते वेळच्या वेळी भरा, त्याच्यामुळे तुमचा क्रेडिट स्कोर चांगला होत राहतो. क्रेडिट कार्ड घेतलं असेल त्याचे व्यवस्थित पद्धतीने इन्स्टॉलमेंट वेळच्या वेळी गेल्या तर त्याचा सुद्धा तुम्हाला क्रेडिट स्कोर इन्क्रीज करण्यामध्ये फायदा होत असतो. लोन घेतलेले आहेत, वेळोवेळी फेडले तरी सुद्धा तुमचा क्रेडिट स्कोर चांगला राहतो. एखाद्याचा चेक बाउन्स होऊ नये याची काळजी घेतली तरी तुमचा क्रेडिट स्कोर चांगला राहतो. तर या गोष्टी बेसिकली तुम्ही करा. त्याचबरोबर कर्ज घेत असताना जे डॉक्युमेंटेशन होतंय, जी कागदपत्र तुम्हाला दिलेली असतात, तर ते प्रारंभिक ऑफर जी असते ती काही वेळेला चांगली वाटते, मात्र हिडन कॉस्टिंग चार्जेस जास्त असतात, काही फ्लोटिंग व्याजदर असतात जे पुढच्या वेळेला तुम्हाला महागात पडू शकतात, तर ते सुद्धा व्यवस्थित पद्धतीनं तपासून घेणं फार महत्त्वाचं आहे. प्रोसेसिंग फी काय आहे, हिडन चार्जेस काही आहेत का, त्याचबरोबर EMI या सगळ्या संदर्भात किती लागतोय, काय लागतोय, किती काळासाठी घ्यावं, हे सुद्धा टाइमलाईन तुम्ही व्यवस्थित तपासून बघा. या संदर्भात आधी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की कर्ज घेताना कोणती काळजी घ्यायची, तो सुद्धा व्हिडिओ डिटेलमध्ये पहा, त्याच्यात आपण जास्त एक्सप्लेन व्यवस्थित पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं काय, तर थोडक्यात कर्ज घेत असताना बऱ्याचदा प्रयत्न करा की तुम्हाला एखादी चांगली नॅशनलाइज बँक कर्ज देऊ शकते का, त्यासाठी तुमची कागदपत्र व्यवस्थित आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लोटिंग व्याजदर आपण घेतोय की फिक्स व्याजदर घेतोय. फ्लोटिंग व्याजदर असेल तर RBIच्या गाईडलाईननुसार जसे कर्जाचे दर बदलतील तसे तुमचे व्याजाचे दर बदलू शकतात. मग कधी कधी तुम्हाला जास्तही व्याजदर द्यावं लागू शकतं, कधी कधी कमीही होऊ शकतं, परंतु रिस्क घ्यायचा नसेल तर फिक्स व्याजदर वाले कर्जच तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केल्या, कर्जाचे हप्ते वेळोवेळी फेडत राहिला तर निश्चितपणे तुम्हाला त्याचा फायदाच होईल. परंतु एक प्रयत्न करा की कर्ज फक्त घरासाठी, गाडीसाठी अशा मौजेच्या वस्तूंना घेण्यापेक्षा तुम्हाला व्यवसायासाठी घेता येतंय का? त्या कर्जाचे हप्ते त्याच व्यवसायातून तुम्हाला फेडता येऊ शकतात का? तुम्ही घेतलेलं कर्ज हे डेड इन्व्हेस्टमेंटसाठी तर जाणार नाही ना? तुम्ही घेतलेलं कर्ज हे तुम्हाला पुन्हा प्रोडक्शन कॉस्ट बनवण्यासाठी, पुन्हा त्याच्यातून उत्पन्न वाढवण्यासाठी कसं घेता येऊ शकतं याचा विचार करा आणि मग कर्ज घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, गरज असेल तर कर्ज घ्या, अन्यथा गरज नसेल, वायफळ शॉकसाठी घेत असाल तर शक्यतो विचार करा. हाच आजचा सल्ला असेल. बाकी असे व्हिडिओ पाहण्यासाठी ShabdVede चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन असा कोणता टॉपिक आहे जो तुम्हाला डिटेलमधून समजून घ्यायला आवडेल नक्की सांगा आणि पाहत राहा ShabdVede. तोपर्यंत भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.